केवढा कसा आहे आमच्या गावचा गणपती?
अरे आमच्या इथल्या मंडळापेक्षा मोठं आहे. एवढी मोठी मिरवणूक काढली म्हणलं सगळी माणसं नावं काढायला लागली. मी आपल्या गावाचं नाव ऐकलं आणि ज्योतीला घेऊन पळतच आले बघ. म्हणलं वेखनवाडीचा गणपती म्हणलं तू सुद्धा आला असणार. लय भारी वाटतंय बघ तुला असं बघून.
अगं असं, अगं नाचून नाचून कशी अवस्था झाली बघ माझी.
पण असं साधाच भारी दिसतोस तू.
साधा? मी तुला साधा आहे म्हणून आवडतो का साधा दिसतो म्हणून?
जसा आहेस तसा आवडतोस.
बरं चालतंय, मग जायचं का असंच आपल्या घरी?
नाही, तू यायचं सगळ्यांना घेऊन घरी, सांगायचं केवढा बरं लग्न करणार आहे.
काय कुठं जायचं म्हणताय?
हा अरे हा
आमच्या घरी.
चालत चला बोल, चालत चालत चला. <laughs> आता नको. आणि मी आलो नसतो तुम्हाला डिस्टर्ब करायला. मंडळातली सगळी पोरं तुम्ही दोघंच बोलताय, त्यामुळं नाचायचं सोडून तुमच्याकडेच बघतायत. <laughs> काय कशाला काळजी करताय, मी आहे ना. हं? आता ऐका, जास्त काही करू नका, कळालं का? म्हणजे मी इथंच थांबतो, म्हणजे कुणाला काही डाऊट यायचा ना.